आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथील ग्रामपंचायत महात्मा फुले फ्रेंड सर्कल व समता परिषद यांच्या वतीने राज्य क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली आहे. ग्रामपंचायतच्या वतीने माजी सरपंच वैशाली शेलार व सागर शेलार, महात्मा फुले फ्रेंड सर्कलच्या वतीने माजी सरपंच कल्पना शेलार व जनार्दन शेलार तसेच समता परिषदेच्या वतीने ग्रामपंचायत सदस्य पूजा बागुल व नितीन बागुल यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या निमित्तानं समता परिषदेचे बागलाण तालुका उपाध्यक्ष सागर शेलार यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा ग्रामस्थांसमोर विचार मांडले, त्यांच्या कार्याची आठवण करून दिली. याप्रसंगी उपस्थित सर्वांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन केलंय. यावेळी माजी सरपंच वैशाली शेलार, कल्पना शेलार, पूजा बागुल, संजय बच्छाव, सोमनाथ शेलार, जनार्दन शेलार, श्रीराम वाघ, वसंत बच्छाव, भाऊसाहेब गांगुर्डे, भास्कर बच्छाव, रोशन पवार, तुकाराम बच्छाव, शरद शेलार, प्रवीण खैरनार, संजय हिरे, बबलू बागुल आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थित सर्व ग्रामस्थांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन समता परिषदेचे बागलाण तालुका उपाध्यक्ष सागर शेलार यांनी केलंय. बागलाण वृत्तांतासाठी गणेश बागुल.
त्यानिमित्तानं त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आज ग्रामपंचायत कार्यालय जुनी शेमळी महात्मा फुले समता परिषद आयोजित सर्व मित्र मंडळांच्या वतीनं या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांचा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. या निमित्तानं आलेल्या सर्व ग्रामस्थांचं मी ग्रामपंचायत आणि समता परिषदच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. भारतातील आशिया खंडातील पहिली शिक्षिका, भारतातील पहिली मुलींची शाळा काढणाऱ्या रणरागिणी, भारतीय समाजसुधारक, शिक्षणतज्ञ, कवयित्री, लेखिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेता, स्त्रीवादाची जननी, पहिली मुख्याध्यापिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी झाला. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सोबत त्यांनी भारतातील महिलांचे अधिकार सुधारण्यात खूप मोठी महत्त्वाची भूमिका बजावली. सावित्रीबाई या एक भारतीय स्त्रीवादाच्या जननी असं म्हटलं जातं. 1 जानेवारी 1848 रोजी पुणे येथील भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा काढणाऱ्या सावित्रीबाई या देशात पहिल्या शिक्षिका होत्या, पहिल्या महिला होत्या. महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणा चळवळीत एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून सावित्रीबाईंचा गौरव होता. जात आणि लिंगावर आधारित भेदभाव आणि अन्यायकारक वागणूक नाहीशी करण्यासाठी त्यांनी काम केले. त्यांनी विधवांचे होणारे केशोपन, सतीची प्रथा ही बंद करण्यात सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचा खूप मोठा वाटा होता.
1897 मध्ये पुण्यात प्लेगची साथ आल्यावर डॉक्टर आणि सर्व लोक त्या ठिकाणी दजावत होते. त्या काळात सावित्रीबाईंनी आपल्या जीवाची पर्वा न करता प्लेगच्या साथीवर लोकांची झुंज दिली आणि त्या आजारात त्यांना प्लेगची लागण झाली आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्यात सावित्रीबाई फुले यांनी आपलं पूर्ण संपूर्ण आयुष्य वेचून दिलं. भारतात खऱ्या अर्थानं स्त्री शिक्षणाची जननी आणि स्त्री शिक्षण चालू केलं म्हणून सावित्रीबाई आणि महात्मा फुले यांच्या कार्यामुळे आज देशात महिला राष्ट्रपती, महिला पंतप्रधान, महिला सरपंच आणि सर्वच ठिकाणी महिला त्या कामात अग्रेसर आहेत. ही सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिराव फुले यांची देणगी आहे. म्हणून आजच्या या काळात, आजच्या या समाजात आजही सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार आपण जर समजा आत्मसात केले तर खऱ्या अर्थानं त्यांना ही श्रद्धांजली आणि आदरांजली ठरेल. म्हणून मी या निमित्तानं महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्तानं मी प्रथमतः हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, किल्ले रायगड छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महादंडनायक एकलव्य भगवान, राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, संत विश्वकर्मा, संत रोहिदास, लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, संत सावता महाराज व सर्व महापुरुषांना मी ग्रामपंचायत आणि महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं विनम्र अभिवादन करून आज क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाईंना आपण या ठिकाणी अभिवादन करणार आहोत. मी आज महिला दिन आणि बालिका दिन असल्यामुळे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना ग्रामपंचायतच्या वतीनं माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य वैशाली सागर शेलार यांनी ग्रामपंचायतच्या वतीनं सावित्रीबाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशी मी विनंती करतो.